अख्ख्या मंत्रिमंडळाला ज्याची आस लागून होती अशा पालकमंत्रीपदाची यादी अखेर प्रसिद्ध झाली आहे. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे गडचिरोलीचा पालकमंत्रीपद त्यांनी स्वतःकडे ठेवलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गेल्या अनेक आठवड्यापासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा चर्चेत आला होता. विशेष म्हणजे पालकमंत्रीपदाच्या यादीतून मंत्री धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आलाय. तुमच्या जिल्ह्याचे नवे पालकमंत्री कोण असणार आहेत त्यावर एक नजर टाकूयात. गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड आणि पुण्याचे पालकमंत्री असतील. तर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी असेल. रायगडचे आदिती तटकरे, नागपूर आणि अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगरचे राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री असतील. वाशिमचे हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिकचे गिरीश महाजन, पालघरचे गणेश नाईक तर जळगावचे गुलाबराव पाटील, यवतमाळचे संजय राठोड, रत्नागिरीचे उदय सामंत तर धुळे जयकुमार रावल, जालना जिल्ह्याचे आहे पंकजा मुंडे, नांदेडचे आहे अतुल सावे, चंद्रपूरचे अशोक उईके, साताराचे आहे शंभूराज देसाई, लातूरचे आहे शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबारचे आहेत माणिकराव कोकाटे, सोलापूरचे जयकुमार गोरे, हिंगोलीचे आहे नर नरहरी झिरवाळ तर भंडाऱ्याचे आहे संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरचे आहे संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, सिंधुदुर्गचे नितेश राणे, अकोलाचे आहेत पालकमंत्री आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, वर्धाचे आहे पंकज भोयर. मुंबई उपनगर, कोल्हापूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना दोन पालकमंत्री लाभलेत. मुंबई उपनगरचे आशिष शेलार पालकमंत्री तर लोढा सह पालकमंत्री असतील. कोल्हापुरात आबिटकर पालकमंत्री तर माधुरी मिसाळ ह्या सह पालकमंत्री असतील. गडचिरोलीत फडणवीस पालक तर आशिष जयस्वाल ह्या सह पालकमंत्री असतील. मुंबई उपनगर, कोल्हापूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना दोन पालकमंत्री. दरम्यान या पालकमंत्रीपदातून कुणाकुणाचा पत्ता कट करण्यात आलाय त्यावर एक नजर टाकूया. राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे, शिवसेना दादा भुसे, शिवसेना भरत गोगावले यांचं पालकमंत्रीपद हुकलेलं आहे.
विदर्भातलं पालकमंत्र्यांचं गणित काय आहे ते पाहूया. इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे गडचिरोली जिल्हा फडणवीसांनी आपल्याकडेच ठेवलाय. वाशिमचं पालकमंत्रीपद अनपेक्षितपणे हसन मुश्रीफांकडे, संजय राठोडांना दिलासा, भावना गवळींच्या नाराजीची होतीये चर्चा. गोंदियाचं पालकमंत्रीपद प्रफुल्ल पटेलांमुळे राष्ट्रवादीच्याच कोट्यात गेलंय. विदर्भातील नागपूर आणि अमरावती असे सर्वात महत्त्वाचे दोन जिल्हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेच गेले. कोकणातील पालकमंत्रीपदाचं नेमकं गणित काय आहे ते पाहूया. योगेश कदमांना पालकमंत्रीपदापासून वंचित ठेवण्यात आले. योगेश कदम हे गृहमंत्री आहेत. भरत गोगावलेंना डच्चू देत रायगडचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच ठेवण्यात आदिती तटकरे यांना यश मिळाले.